Job job job, supervisor, security guard, सफाई कामगार, कंपनीमध्ये काम. संपर्कासाठी आमचा पत्ता आहे मालेगाव ब्लड बँकेच्या खाली, सटाणा नाका.
आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बाई, हे वागणं शोभता का? मनपा अधिकारी बाईचा मुजोरपणा, पत्रकारांना दमबाजी. बघा काय आहे प्रकरण फक्त Rayat Rajya न्यूजवर.
बोलता?
रिपोर्टर.
हा, मग काय संबंध आपला?
हां, मग
ते कॉर्पोरेशनच्या जागा आहेत किंवा जे अनधिकृत बांधकाम आहे ते आम्ही तोडायचं. आम्ही ऑलरेडी लोकांच्या इथं ढीगभर तक्रारी येतात, ते तुम्ही सोडवायला येता का कॉर्पोरेशनला? तुमची वकिली तिकडे वकिलांच्या दारात करायची, माझ्याकडे नाही करायची, ठीक आहे?
मी मी वकील आहे म्हणून.
गेल्या आठवड्यात एका मनपा अधिकाऱ्याचा मुजोरपणाचा व्हिडिओ व्हायरल होत असताना त्याच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली. ही घटना ताजी असतानाच आणखी एका अधिकाऱ्याचा मुजोरपणा हा समोर आला आहे. गेल्या आठवड्याभरापासून शहरात सुरू असलेल्या रिमझिम पावसामुळे शहरातील साठ फुटी रोड परिसरात एका इमारतीची संरक्षण भिंत पडली. वर्षानुवर्षे असलेली भिंत पडल्याने संबंधितांनी या भिंतीचे काम सुरू केले. मात्र सदर भिंत पुन्हा बांधण्यास परिसरातील काही नागरिकांनी विरोध केला. यातील एका संशयिताने केलेल्या कथित तक्रारीनंतर मालेगाव मनपाच्या अतिरिक्त आयुक्त नूतन खाडे यांनी घटनास्थळी जाऊन बांधकाम करणाऱ्या रहिवाशांसह प्रभाग प्रभाग अधिकारी बीट मुकादम यांना काम बंद करण्याचे आदेश दिले. भिंत पडल्यानंतर बांधकामास या बाईंनी विरोध केल्यामुळे रहिवासी संभ्रमात पडले. यामुळे वैतागलेल्या रहिवाशांनी मीडियाचा आधार घेतला. यात एका राज्यस्तरीय वृत्तवाहिनीच्या प्रतिनिधीने केवळ याबाबत संबंधित अधिकारी महिलेला विचारणा करताच बाईंना रागाचा पारा चढवला. त्यांनी आपल्या मुखवाणीतून थेट अरेरावीची भाषा करीत त्या प्रतिनिधीला दम भरला की वकिली करतात का, अशा शब्दात अपमान केल्याचे समजते. यामुळे संतप्त लोकशाहीच्या चौथ्या स्तंभातील काही प्रतिनिधींनी थेट मनपा गाठत अधिकारी यांच्या दालनात विचारणा केली. मात्र या बाईंनी देखील खुर्चीचा दुरुपयोग करत त्यांना देखील अरेरावीची भाषा केली. या सर्व घटनेचा व्हिडिओ आणि ऑडिओ आता समोर आला आहे. या धक्कादायक प्रकाराने मालेगाव शहरात खळबळ उडाली असून संबंधित अधिकारी बाईचा निषेध व्यक्त करण्यात येत आहे.
कशाला तुम्ही माझ्या दाराला ठामठूम घेऊन आले? पत्रकार कशाला आले? मी एक सुद्धा काही बोलणार नाही शब्द, तुम्हाला सांगते, कारण जे काय आहे सर्वे सर्व आयुक्त सर निर्णय घेणारे आहेत आणि ते असताना मी कशाला बोलू? मी आयुक्त नाही आहे सध्या. तुम्ही जे काय आहे त्यांना
तुमच्याकडे वेगळ्या कामासाठी आलो, मी तुमच्याकडे वेगळ्या
नाही नाही आम्ही
ते
कामासाठी आलो.
बातमीनिमित्त
आता चार पाच माईक दिसल्यावर आम्हाला टेन्शन येतं ना, काहीतरी उगाच आमचं व्हायरल करतात.
आता बातमीनिमित्त आलो.
हा,
बातमीनिमित्त आलो, आवाज थोडा बदला.
बातमी निमित्त कशाला?
ते एक साठ फूट रोडला आपण अतिक्रमण काढायला आलो होतो बंधारा, पुढे काय झालं नेमकं काय त्याच्या संदर्भात?
हम्म. योग्य ती कारवाई जे काय आहे त्यांचं बांधकाम नकाशा वगैरे बघून योग्य ती कारवाई करा. आता ते त्यांच्या लेवल.
नाही, तेवढं सांगा की तुम्ही आला होता आणि कायदेशीर कारवाई करणार आम्ही सांगितलं, बस तेवढं सांगा.
हम्म. नाही नाही, मला नका, अहो कशाला डोक्यात ह्याच्यात.
नाही नाही, त्यांना सांगा.
तसं झालं होतं, आमच्याकडे तक्रार दाखल झाली होती आणि आम्ही तिथं आलो होतो, एवढं सांगा. आणि मग नंतर पुढे काय कारवाई केली ते सांगा.
होते बोलू. कशाला आणायचे ते? उगाच आपला आव्हान सवाल करायची सवय आहे यांना.
म्हणजे असं कसं काय बोलता मॅडम तुम्ही? आवाचा सव्वा करता म्हणजे कसं काय आवाचा सव्वा करता?
तुम्ही तेव्हा बोललात की पत्रकार वकिली दलाली करू नका, ते तिकडे जाऊन करा.
मग हे जे शब्द तुम्ही वापरता हे कोणत्या याचे शब्द?
पण तुम्ही त्याबद्दल कशाला बोलायचं? जे काय आहे कागदोपत्री
आम- आमच्या बातमी कागदोपत्री फक्त तुम्हाला नाही.
नाही ना, कसं काय आमच्या बातमी संदर्भात आम्ही आलेलो आहे, तुम्ही आवाचा सव्वा करता मॅडम, तुम्ही जे
हे बघा मॅडम, नाही नाही,
आम्ही जे काय आहे
बोलताय आहात.
हे बघा, मी काय म्हणतो,
कागदोपत्री निर्णय घेऊ. अतिक्रमणचं एक नाही, आम्ही शहरात पूर्ण ठिकाणी मोहीम घेतो. एक अतिक्रमण का म्हणून आम्ही पब्लिकली डिक्लेअर करावं? आणि जे करू ते सगळे करू.
नाही आता हो सगळं तशी तशी बाईट द्या ना, काय अडचण नाही.
एक फक्त एका अतिक्रमणाबद्दल मी बोलणार नाही. आणि नाही, बाईट मी देणारच नाही. तो माझा पर्सनल बाईट आहे, मी बाईट देणार नाही.
हम्म.
म्हणजे हे नाही नाही मी बाईट देणारच नाही, तुम्हाला मी स्पष्ट सांगते.
पण मग बाकी ठिकाणी तुम्ही गेला नाही फक्त तेवढ्या जागेवर गेला कोण म्हणतो? मग ती टीम अनधिकृत होती का तसं? फक्त ते जे जे झालं तेवढं फक्त कॅमेऱ्यावर सांगितलं.
त्याच्याविरुद्ध नाही नाही मी ऑन कॅमेरा काहीच घेणार नाही. तुम्हाला तुमचं म्हणजे ते घे, हे मी ऑन कॅमेरा काही बोलणार नाही. ते एका पाच मिनिटाच्या विजिटसाठी तुम्ही माझ्याकडे कॅमेरा घेऊन माझ्या किती पगार आहे?
अ, अतिरिक्त आयुक्त म्हणजे आपल्या महापालिकेच्या जबाबदार अधिकारी आहेत. अ, त्यांनी अतिक्रमणावर लक्ष ठेवणं किंवा त्याची पाहणी करणं, मार्गदर्शन करणं इतपत ही बाब योग्य आहे, त्यांनी जायला हरकत नाही. परंतु ज्या ज्या वेळेस कार्य होते, माध्यमं त्याचं माहिती घेतात आणि प्लॅनिंग विचारतात, ते विचारणंही एक चौथा स्तंभ म्हणून माध्यमाचं कामच आहे. परंतु त्यांना आता मी त्यांच्याकडून माहिती घेतो किंवा अशी जर घटना घडली असेल तर ती निंदनीय आहे, त्यांच्याकडून माहिती घेतो. परंतु जर असं झालं असेल तर हे असं करणं योग्य नाही, कारण माध्यम माध्यमांच्या पद्धतीनं त्यांचं काम करत असतात. जी काही माहिती त्यांना आवश्यक आहे ती नियमानुसार माहिती आपण देणं आवश्यक आहे, त्याप्रमाणे माहिती द्यायला पाहिजे. परंतु जी काही भाषा आपण म्हणजे त्या ज्या वापरली ती या बाबतीत ती अयोग्य आहे. तेच आता त्यांनी कोणत्या मानसिकतेतून ही गोष्ट केली आहे, एकदा त्यांची ती माहिती घेईल आणि निश्चितच त्यांच्याकडून काय प्रतिक्रिया येते त्यानुसार ज्याप्रमाणे काही कारवाई करण्यायोग्य जर असेल तर त्याप्रमाणे निश्चितच त्या पद्धतीनं कारवाई करण्यात येईल.